नितेश राणेच्या वादग्रस्त वक्तव्याचा राज्यभर निषेध केला जात आहे. स्वतःला गब्बर म्हणून घेणारे नितेश राणे कोणते गब्बर आहेत तेही सांगावे. शोले सिनेमामधील गब्बर हा दरोडेखोर होता, तर भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे हे दरोडेखोर आहेत का, असा सवाल काँग्रेस प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी माध्यमाशी बोलताना प्रश्न उपस्थित केला आहे.
मी जाताना नारा लावून घेते, तर असं तुम्ही स्वतःला गब्बर सिंग म्हणलेलं आहे, काय सांगा?
मला एवढंच नितेश राणेंना विचारायचं आहे, तुम्ही स्वतःला गब्बर म्हणून घेताय, तुम्ही स्वतःला शोलेतला गब्बर म्हणून घेताय का अक्षय कुमारने काम केलेला तो गब्बर म्हणून घेताय? त्यामुळे दोन्ही गब्बरमध्ये फरक आहे. जुना गब्बर हा दरोडेखोर लुटारू गब्बर होता. <clears throat> नवीन गब्बर जो होता तो चांगलं घडवण्यासाठी वाईट काम करायचा. त्यामुळे निश्चितपणे दोन्ही गब्बर यांची इमेज या देशातली वाईट आहे. त्यामुळे स्वतः गब्बर होण्याऐवजी तुम्ही बब्बर झालं पाहिजे, चांगलं काम या राज्यात केलं पाहिजे अशी अपेक्षा असताना तुमच्याकडनं निगेटिव्ह भूमिका का व्यक्त केली जाते? तुमचा बोलता धनी कोण आहे? तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचा आशीर्वाद आहे का? तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचं मार्गदर्शन आहे का? तुम्हाला देवेंद्र फडणवीसांच्या गायडन्सवर तुम्ही अशा पद्धतीची विधानं करताय का? याचा खुलासा नितेश राणेंनी नाही तर देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी केला पाहिजे. ज्या पद्धतीने या राज्यामध्ये भडकाऊ विधानं केली जात आहेत, नितेश राणे ज्या ज्या ठिकाणी जातात त्या त्या ठिकाणी पोलिस नोटीस देतात की तुम्ही भाषण करू नका, बोलू नका, परंतु जाणीवपूर्वक दोन धर्मामध्ये ते निर्माण व्हावी, जाती जातीत दंगली निर्माण व्हाव्या अशा पद्धतीचं विधान नितेश राणे करतायत आणि स्वतःला हिंदुत्ववादाचा खूप मोठा नेता असं समजतायत. त्यामुळं हा देश संविधानावर चालणार आहे. या देशातला प्रत्येक नागरिक संविधानावर काम करणारा, संविधानावर विचार करून, संविधानाचे मूलतत्व अंगीकारून चालणारा नागरिक आहे. त्यामुळं तुम्ही संविधान बदलू शकत नाही, संविधान नाकारू शकत नाही. त्यामुळे तुम्ही गब्बर असा किंवा कोणी असा, गब्बरची भूमिका या देशातली निगेटिव्ह आहे. याच्यावर खुलासा देवेंद्र फडणवीसांनी करावा एवढीच मी विनंती करतो.